The Ahmednagar District Central Cooperative बँकेच्या कर्जत शाखेच्या नूतन इमारतीचा उद्घाटन समारंभ महसूल, पशुसंवर्धन, दुग्धविकास मंत्री तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. The Ahmednagar District Central Cooperative Bank Limited अहमदनगरचे chairman माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या अध्यक्षतेखाली कर्जतमध्ये झालेल्या सोहळ्यामध्ये आमदार प्राध्यापक राम शिंदे, व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट माधवराव कानवडे, ज्येष्ठ संचालक अंबादास पिसाळ, संचालिका आशाताई काकासाहेब तापकीर व संचालक सुरेश उर्फ बाळासाहेब साळुंकी यांच्यासह कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती काकासाहेब तापकीर, जिल्हा बँकेचे संचालक अमोल राळेभात, जिल्हा बँकेचे मुख्य व्यवस्थापक जयंतराव देशमुख, जनरल मॅनेजर NK Patil, जनसंपर्क अधिकारी भारत पाटील, व्यवस्थापक शैलेश बोधले, तालुका विकास अधिकारी बाळासाहेब ढेरे, भाजप तालुकाध्यक्ष शेखर खरमरे, अशोकराव खेडकर आदींसह तालुक्यामधील विविध शाखांचे कर्मचारी, विविध कार्यकारी सोसायट्यांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सचिव यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. बँकेच्या उद्घाटनासाठी मान्यवर येताच फटाक्यांच्या आतषबाजीत आणि अमरनाथ विद्यालयाच्या स्काउट गाईडच्या मुलींच्या पथकाने मान्यवरांचं स्वागत केलं. भाजपाच्या महिला पदाधिकारी व बँकेच्या महिला कर्मचाऱ्यांनी मान्यवरांचं औक्षण केलं. यानंतर बँकेच्या नूतन 3 मजली इमारतीचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन झाले, तर कोनशिलेचं अनावरण देखील करण्यात आलं. यानंतर बँकेमध्ये दीपप्रज्वलन करण्यात आले. याप्रसंगी अनेकांनी मान्यवरांचा सत्कार केला, तर पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी बँकेमध्ये फिरून पाहणी केली. S9 मीडियासाठी प्रतिनिधी आशिष बोरा, कर्जत.